पुणे पोलीस आयुक्त परिमंडल पाच यांच्या मार्गदर्शनाखाली फुरसुंगी पोलीस स्टेशन वतीने राष्ट्रीय एकतेचा संदेश देत फुरसुंगीमध्ये रन फॉर युनिटीचे आयोजन. एकता आणि राष्ट्रभक्तीचा संदेश देणारी रन फॉर युनिटी शर्यत फुरसुंगी येथे उत्साहात पार पडली. पुणे शहर पोलीस आयुक्त परिमंडळ पाच यांच्या मार्गदर्शनाखाली फुरसुंगी पोलीस स्टेशनतर्फे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी हा धाव स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. ही शर्यत फुरसुंगी येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथून सुरू होऊन खंडोबाचे माळ येथे सांगता झाली. या उपक्रमामध्ये मोठ्या संख्येने नागरिक, विद्यार्थी, पोलीस कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते आणि युवक युवतींनी उत्साहाने सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाचे उद्दिष्ट राष्ट्रीय एकात्मता, सामाजिक सौहार्द आणि लोकांमधील ऐक्याची भावना दृढ करणे हे होते. धावपटूंनी एक भारत श्रेष्ठ भारत या घोषणांसह वातावरण भारावून टाकले. कार्यक्रमाचे आयोजन फुरसुंगी पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी उत्तमरित्या पार पाडले. यावेळी सहभागी सर्वांना प्रमाणपत्रे देऊन गौरवण्यात आले. रन फॉर युनिटीसारखे कार्यक्रम समाजात एकतेचा संदेश देतात आणि नागरिकांमध्ये देशाभिमान जागवतात, असे मत उपस्थितांनी व्यक्त केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.